हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय चाललं?
काय नाही चाललं साहेब आमचं, तुमचंच काय चाललंय सांगा.
नाही, सध्या आपलं चांगलं आहे सध्या. जातीवर मोटर बसवली, सप्रो पाईप लाईन, येहीर माळादवरून पत्र्यावर ऊस आहे माझा.
चांगलं आहे का?
सासू दारड उंदर राखाला आहे, बोर घेतला चुलीत, जात्याला फाशीन पोर उपाशी, म्हणून मी आपल्यापर्यंत आलो.
पत्र्यावर किती एकर ऊस लावला?
40 एकर. 1 2 हा.
बोर बी घेतलाय? बोर घेतलाय जणू?
हा, बोर घेतला चुलीत.
चुलीत घेतला का?
हा.
पाणी किती लागलं?
भरपूर.
भरपूर लागलं.
भरपूर, कुठल्याच गोष्टीचं कमी नाही. फक्त खायचं आणि खर्चाचं वांदा असल्या म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो.
असं आहे का?
हा. आणि तुमच्या बंदोबस्तासाठी.
कशासाठी आले आमच्यापर्यंत?
काल बऱ्याच भानगडी केल्या ना तुम्ही, त्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचल्या.
हा हा हा.
डिझेल संपलं तरी पाय पाय आलो. 4 दिवस झाले मी तुमचा पाठलाग राहिलो बैलगाडीनं, पण तुम्ही सापडत नव्हते.
म्हणलं
काय करायचं मग आता? हवालदारी करायची का फौजदारी, का देऊन टाकू तुमची केस नाव्याकड?
मला वाटतं एवढी बार सुट्टी द्यावा साहेब आम्हाला.
बिलकुल नाही. केस तुमची नाव्याकड, दाढी वारकाकड, दाढी खाली केस, मिशी खाली अटक, अन्न पाणी बंद, फक्त शिरापुरी चालू. 3 टाइम दुपारून पेढे, नाश्त्याला मलई आणि संध्याकाळी एक बाटली दुधाची. बरं का, तुम्ही म्हणसाल दारूची. ए, दारूचं नाव घेऊ नका, इकडे तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
साहेब राहायला कुठे आहेत आता?
आता सध्या गाव आमचं शनी शिंगणापूर, नेवासा तालुक्यात, बिगरदाराचं गाव.
बिगरदाराचं गाव.
बँकेला सुद्धा आमच्या गावात दार नाही.
बँकेला पण नाही.
नाही. काय
बरं साहेब, शिवाजी महाराजाच्या काळातलं सांगा ना थोडंफार काही.
हो सर, तो इतिहास लय दांडगा आहे. त्या टाइमाला बहिर्जी नाईक होते, मुक्काम पोस्ट हांगा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. शिवाजी महाराजांचा जासूस म्हणून काम करणारा बहिर्जी नाईक बहुरूपी. महाराज जर सभेत जर बसले तर ते महाराजांना इशारा तो करत होता. राईला ताईला शेतीला गीतीला नाक नाही नतीला आणि भोगपाडा भीतीला. याचा अर्थ फक्त 50 लोकांत महाराजाला समजत होता की आज कल्याण दरवाजा पाडून लढाईला जायचं. हा फक्त इशारा महाराजांनाच. पूर्वी त्या बहुरूप्यांनी काय केलं ते कुणीच करू शकत नाही, महान योगी सुद्धा करू शकत नाही.
हां. नाही,
इतकं महाराजांना सहकार्य करणारा एक बहुरूपी.
बरोबर आहे.
मुक्काम पोस्ट हांगा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, तिथला एक तो बहुरूपी होता.
हां हां हां.
म्हणजे महाराजांना सहकार्य करणारा, जे कुठे खबरी म्हणत होते त्याला पहिले खबरी, खबरी म्हणजे जे बाहेर काय चाललं ती महाराजांना येऊन सांगायचा.
शिवाजी महाराजांना सहकार्य करणार आपल्या नगर जिल्ह्यातलाच हां
पण सांगायचं पण असं डायरेक्ट नव्हता बोलत, तो काहीतरी आडांग्यात बोलायचा.
हां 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 हां
जसे गोंधळी लोक कशी नावं जिंकतात त्या पद्धतीने ते बोलायचा.
हां.
त्या काळामध्ये बहिर्जी नाईक बहुरूपी.
बरोबर आहे. हां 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 हां.
परत दुसरी गोष्ट, नाथ महाराजांच्या काळामध्ये बहुरूपी धरी संन्यासाचा वेस पाहून तयास धन देती, दिलं नाही संन्याशाला बहुरूपीला. बघा तुम्ही हरिपाठात तो बहुरूपी.
हां, बरोबर आहे. हां
आता पूर्वी बहुरूप्यांना किंमत होती, आता चालू काळात किंमत नाही. बघा, तर साधन झालं जास्त, रेडिओ, टीव्ही, चित्रकला ह्याच्यावर लोकांचा जास्त भरोसा आहे.
हां
लोकजागृत कला ही बघत नाहीत ना लोक.
हां. नाही ना पाहता आता लोकांना नुसतं ते धांगड धिंगा पाहिजे.
असं आता मी सुद्धा कमच कमलंही नाही, 5 ते 6 चित्रपटात काम केलं.
गा
मला आणखीन बी पाहिजे तसे ही येतात, पण ते एपिसोडमध्ये मला इंटरेस्ट नाही, कारण कसं की माता बहिणी असतात तिथं आणि तिथं कुठलाही रोल करावा लागतो, कसला पण जे सांगेल तसला रोल करावा लागतो.
बरोबर आहे. हा. कोणता करावा लागतो? हा सांगा, सांगा ते रोल करावा लागतो.
आणि ते रोल अचानक आपल्या मोबाईलमध्ये असल्यावर आपल्या मुली, आपली सून, आपली मंडळी पाहत्यात, पाहिल्याच्या नंतर ते आपल्याला कसं तरी वाटतंय, वाईट वाटतं बघताना.
पाहतेत.
मग त्यासाठी आता ह्या कलेला किंमत राहिलेली नाही. फक्त एक आहे, अजून बी सांगतो तुम्हाला, बहुरूपी हा इमानदार आहे.
हं, हं. हा आहे ना. हा हा
आतापर्यंत एखादी मातोश्री असू द्या, एखादी माई बहीण असू द्या, तिला फसवणार नाही.
हा. नाही, हा फक्त आपलं काय आहे ती कला कला करून.
हा फक्त कला करून उपजीविका भागवणारा त्याला बहुरूपी म्हणायचं.
हा, बरोबर आहे. हा
पण आता नाही, आता आमच्यामध्ये आपला PSI तितकेच, डॉक्टर तितकेच, इंजिनियर तितकेच. ह्या शिक्षणामुळं आम्ही केलं, आमच्या पोराबाळाला नाही करून दिलं साहेब.
हा हा हा. हं.
म्हणून म्हणलं की आताही कसं आहे, आपण आता म्हणजे मागासलेली माणसं आहेत, पोरं नाहीत करत.
हा मग नाही, पोरं करणार नाहीत.
अहो पोरांना जर म्हणलं ना, जा रे भाऊ तो किती ते दिदी आहे आणि तिच्याकडून पाणी पिऊन येते, ती सरळ म्हणतात ना का दादा आपण हाटल्यावर पाणी पिऊ, कारण का की काळ राहिला नाही ना तो.
हा हा हा, बरोबर आहे. हा.
असं आहे, पूर्वीला आणि आताला जमीन आसमानचा फरक आहे. इमानदारी राहिली नाही, मातुसर आईला आई राहिलं नाही, बहीणला बहीण राहिलं नाही. आणि ती जर टिकलं तर सगळ्या गोष्टी अनुकूल होतात. ज्याच्या मनात पाप चौकड पाप, ज्याचं मन चांगलं त्याला सगळे जग चांगलं दिसतं ना.
मन चंगा तो वाची गंगा.
हा मन नाही हाती तर सद्गुरू काय करणारी माती.
बरोबर आहे.
हा मी बी आता फौजदार आहे आता, आणि कामं चांगली करतो मी, तसं वाईट कामं करत नाही. पेलेली सोडून देतो ना, पेन राहत घालतो. आणि पेनरला बक्षीस ठेवलं आता 1,60,000.
तुम्ही चांगले काम करता म्हणलं आम्हाला तुमचा नंबर द्या ना.
आमचा नंबर का सध्या मोबाईल संघ आहे आणि कार्ड घरी आहे, आणि ती त्याला फक्त दिवसाचं इन्कमिंग फ्री आहे, पण रात्रीचा आउटगोईंग बंद.
हं.
1 2 का 4 हा ब्रेड का जोर, काळच तसला आहे ना.
बरोबर आहे.
हा दिवसा मोबाईल वापरत नाही आम्ही, गृहमंत्र्याकडे असतो, नाईटला आमच्याकडे असतो, आणि ती बी कार्ड काढून घेतात.
हां, बरोबर आहे.
आणि मग झालं चालू मोबाईल हाऊसफुल.